तर कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला काम होतं की आपल्या ह्या घरासमोरचं गवत काढायचं होतं. मग काय, लगेच घेतला आपण आपला हत्यार. मग काय, लगेच चालू केलं गवत तोडायला. 15 मिनिटात तर सगळं गवत तोडून टाक. गवत तोडून लगेच झालो फ्रेश. फ्रेश होऊन पहिले जेवण करून घेतलं. जेवण झाल्यावर आपलं लगेच दुसरं काम होतं, ह्या जाळ्यात आपल्याला दोरा घालायचा होता. मग काय, लगेच चालू केला दोरा घालायला. दोरा घालून झाल्यावर मी लगेच निघालो आता गाय आणायला. गाय बांधून मी लगेच रेडी झालो आता जिमला जायसाठी. मग काय, लगेच चालू केली आपली धन्नो. धन्नो घेऊन निघालो लगेच 32.5च्या स्पीडनी जिम कर. जिममध्ये आज आपला वर्कआउट होता चेस्ट आणि ट्रायसेप. मग मी सगळ्यात पहिले केली स्ट्रेचिंग. स्ट्रेचिंग करून मी निघालो लगेच वर्कआउट करायला. मग मी सगळ्यात पहिले घेतली चेस्ट. चेस्टचे मारले मी 5 सेट. चेस्ट झाल्यावर मी लगेच घेतले ट्रायसेप. ट्रायसेपचे मारले मी 4 सेट. ट्रायसेपचे 4 सेट झाल्यावर मी माझा आजचा वर्कआउट संपवला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.